हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल आणि मी पण छान मस्त मजेत आहे. तर सकाळ आज आहे सोमवार आणि सोमवारचं रुटीन म्हणा किंवा काही रेसिपीज तुमच्याशी मी शेअर करते. झालेले आहेत बघा सगळ्यांच्या आंघोळी वगैरे, तिघंही बसलेले आहेत. आणि उठल्या उठल्या रोजचाच म्हणजे रोजचंही झालेलं आहे की नाश्त्याच्या आधी आंबे खाणे, उठली आंघोळ केली की पहिला आंबा खाणे, सगळ्यांनी तेच सुरू केलेलं आहे. चला म्हटलं खातेत काय तर खाऊ देल. आणि सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि स्वयंपाकानंतरचं जे काही कामं असतात ती आहेत आपली ही बघा घरची सगळी आवरायची सगळी कामं आवरली, फरशा वगैरे पुसल्या. आणि आज होती स्वामी पुण्यतिथी, तर मोगऱ्याचा फुलं पण खूप आलेली झाडाला. तर चला म्हटलं स्वामींच्या फोटोला मस्तपैकी हार करूया. स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला गजरा वाहताना मी सगळ्यांनाच पाहिले, म्हटलं चला आपल्या घरची फुलं आहेत तर मस्तपैकी असा गजरा केला स्वामींना, तो घातला. स्वामी पुण्यतिथी आरती पूजा सगळं काही झालंय बघा. आणि घड्याळात वाजलेले आहेत साडेदहा. तर छानपैकी बघा पूजा वगैरे सगळं झालं मस्त. आज जसं की म्हटलं स्वामी पुण्यतिथीची आरती वगैरे मी सगळं केलं, नैवेद्य वगैरे अजून काही दाखवलं नाही, देवपूजा बाकी तर सगळी कामं झाली ताईंनो, घरातलं दारातलं अंगण झाडलोट सगळी कामं झाली, कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत. आणि ना आता इकडे बघा हा आहे आमचा विघ्नेश, म्हणजे माझ्या धाकट्या जावेचा मुलगा. तर तो काहीतरी त्यांचं चाललेलं असतं सांगायचं. सकाळी आमच्या घरात सगळी मुलं ना पहाटे उठतात बघा. मी नेहमी सांगते की सगळ्यांच्यात सांगायला लागतं की झोपा, पण आमची मुलं इतकी ही आहेत ना, सगळ्यात पहिली उठून बसतात. सगळी साडेसहा सातच्या आसपास उठलेली असतात, पटापट आठच्या आत सगळी आंघोळी करून तयार असतात बघा. आमची पोरं कायम खेळायला आठ वाजता रेडी असतात. वरनं खाली नाही म्हटलं तर सव्वा आठला खाली ती आंघोळ खाऊन पिऊन खाली गेलेली असतात खेळायला. तर आता झालं बघा माझं इकडे काय काय सुरू झालेलं आहे. तर थो सकाळी स्वयंपाक झालेला आहे. सकाळी मिस्टरांना बटाट्याची रस्सा भाजी चपात्या टिफिन गेलेला आहे. आणि मुलं काय चपाती खायला वगैरे जास्त मागत नाहीत, म्हणून म्हटलं चला रोजच एखादा पदार्थ तर होतोयच आता. आणि तेजस पण जायची आता वेळ येतेच हळूहळू, नाही म्हटलं तर इकडं तिकडं पंधरा दिवस, म्हणून म्हटलं आज रव्याचे छान असे उत्ताप्पे करावे. तर मस्त असे झालेले. त्याच्यासाठीच बघा नारळसुद्धा आणलेला आत्ताच, तो फोडून नारळाची चटणी केली, दुसरं काही त्याच्याबरोबर केलं नाही. आणि आंबे हे मोठे मोठे तीन शिजलेले दिसतात, तर त्याचं पन्ह करायचं आहे. नाही म्हटलं तर तीन चार वेळा ताईंनो घरात पन्ह झाले. खूप जास्त पन्ह आवडतं मुलांना, खरंच आवडतो. एक दोन वेळा गुळाचं केलं आणि आता साखरेचं करते. तर इकडे ना खोबरं सगळं चिरून घेतलं आणि बारीक करायला घेतलं आता मिक्सरमध्ये. तोपर्यंत ना रवा सकाळीच मी भिजत घातलाय, तो तू तेवढा तुम्हाला दाखवायचा राहिला. तर त्यात घालायला बघा टोमॅटो एक चिरलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरली, हिरवी मिरची चिरली आणि कांदा घेतलेला आहे. अजून तुम्ही ह्याच्यात गाजर, वाटाणा, बीन्स सगळं काही घालू शकता, ज्याला शिमला मिरची आवडते ते घालू शकता. तर मी रवा अर्धा किलो आणि एक वाटी दही घेतले ताईंनो. आणि सकाळी असं पातळ नाही भिजवायचं, घट्ट घट्टच बघा. आता तुम्ही बघितलं, मी तुम्हाला झाकण उघडून दाखवलं, रवा कसा घट्ट भिजवलेला, तो छान फुगलेला तेवढ्याच पाण्यात. आणि बघा इकडे आता पाणी घालते मी आणि सकाळीच मीठ घातलेलं मी त्याच्यात आणि आता थोडासा सोडा घातलेला आहे, अगदी अर्धा चमचा एवढा सोडा घातलेला आहे. आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे. दही घातल्यामुळे ना ते छान असं पीठ फ्लफी होतं आणि मस्त असे खरं उत्तापे होतात, जा मस्त छानच होतात खरं. तर ना पहिल्यांदा एक दोन वेळा जरा जास्त तेल लावावं लागतं उत्तापा करताना, एकदा का त्याची बस बसला म्हणजे ते बरोबर येत राहतात. तर बघा अशा पद्धतीने ना सगळं पीठ असं ना पसरवून घ्यायचं आहे. तर त्यात कांदा, टोमॅटो, मिरची असल्यामुळे ना तुटण्याची शक्यता असते. तर हळूहळू बघा त्याच्यावरती अशी पळी फिरवायची आहे, पण तो पातळच ताईनो करून घ्यायचा आहे. जाड जाड ठेवला ना तर भाजायला पण वेळ जातो आणि तो खाताना पण असा लदगा लागतो, म्हणजे मुलांना नाही मग तसं आवडत. तर अशा पद्धतीने बघा पातळ असे करून घ्यायचेत. तर मी हळूहळू हळू करून ना असे पसरवत बघा पातळ केले. निघत नसला तर असं थोडंसं हे टाका, तेल टाका आणि झाकून वाफवायचा, म्हणजे तो छान वाफवतो, वाफलला जातो किंवा भाजला जातो म्हणा. तर अशा पद्धतीने बघा मस्त असा तो भाजलेला आहे आणि दोन्हीकडून जरा जरा भाजा, इकडून भाज्या असतात. आणि म्हटलं ना भरपूर भाज्या घातल्या ना तरी पण छान. नुसता रवा आहे ताईंनो, दुसरं काही मी याच्यात ॲड केलेलं नाही. तर चला म्हणलं आता पटापट पटापट करून घेते, का तर बराच वेळ झाला आहे. सकाळी फक्त पोरांनी आंबे खाल्लेले आहेत आणि नाही म्हटलं तर टायमिंग बरंच झालेलं होतं. आणि आजकाल असं काहीतरी दुपारी म्हणजे अकराच्या दरम्यान हे मुलांना खायला दिलं ना तर साडे अकरा बारा वाजेपर्यंत ते एवढं खातात आणि मग दुपारी मात्र त्यांचं हेवी होऊन जातं, त्यांना दुसरं मग पाणी पीत राहतात, दुसरी फळं वगैरे मग मुलं खातात, त्याच्यामुळे जेवणाचं आता जरा टेन्शन मिटलेलं आहे. तर इकडं खोबऱ्याच्या चटणीला ना खोबरं, एक नारळ घेतला, एक मूठभर शेंगदाणे कच्चेच न भाजता, चार पाच मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, दही आणि साखर. नेहमी कसं मी तुम्हाला चटणी दाखवते ते तसंच केलेलं आहे. आणि बारीक एकदम बघा वाटून घेतलेलं आहे. माझी चटणी एकदम नारळाची अशी स्मूथ असते, एकदमच मी बारीक करून घेते. तर त्याला आता म्हटलं तडका द्यावा. डिटेलमध्ये काही तुम्हाला मी दाखवली नाही, नंतर दाखवेन. आणि दोन्हीकडे मल्टीटास्किंग नेहमीसारखं चालूच आहे, इकडे ते पण करून घेते, इकडे हे पण करून घेते, का तर बराच वेळ झाला आणि मुलांचं आता चाललेलं की जेवायला दे जेवायला दे. आणि चपाती खावा म्हटलं, चपात्या पण सकाळी बनवलेल्या होत्या, तर चपाती नको होती कुणाला, म्हणून म्हटलं चला असं आठवलं चटकन रवा पण आणलेला होता, म्हणून माझ्या डोक्यात आलं की रवा उत्तप्पे तर झटपट होतात, ह्याला काय भिजवावं वगैरे लागत नाही. मग अशा पद्धतीने सगळं बघा बनवून घेते आणि तडकासुद्धा देते.
तर आज बरीच बऱ्याच रेसिपी केल्या, त्यातल्या एक दोनच तुमच्याशी शेअर केल्या, बऱ्याच केल्या नाहीत. तर इकडे आता तडका देते. तडक्यात ना कढीपत्ता तर नाहीच आहे, आता उन्हाळ्यामुळे झाडांची हालत होतात, त्याच्यामुळे कुठनं आता कढीपत्ता आणि हे झाड आहे पण कढीपत्ताच नाही आहे त्याला. तर बघा इकडे नुसती मोहरीची फोडणी देते, जिऱ्याची वगैरे आमच्यात आवडत नाही, फोडणी दिली. आणि इकडे आता ताटं घ्यायला बघा आलेच. तरी मी आधी ना तीन चार आधी करून, म्हणजे तीन तरी आधी करून घेते, म्हणजे तिघांची भांडणं लागत नाहीत, मला आधी दे तुला आधी दे. तीन झाले आणि मगच इकडं मी हाक मारली की ये म्हणून. तर अनुष्कालीन पटापट आता आद तेजसला आणि आदितीला सुद्धा देते. तर अशा पद्धतीने मुलांना खायला दिलं ना तर पोट भरतं आणि हे खरं तर पौष्टिकच झालं रवा वगैरे. तर बघा इकडे ताईनो चटणीसुद्धा किती माझी स्मूथ अशी आहे आणि असा दोन्हीकडून छान असा भाजून घ्यायचा, पातळ शक्यतो जितका होईल तेवढा ना असा पातळ तुम्ही पसरत जावा. या पद्धतीने बघा मी हळूहळू असं पसरवून घेते, हळूवार त्याच्यावरती पळी ताईनो फिरवायची, जोर जोरात फिरवली की ते तुटतं. आणि अशा पद्धतीने मग बघा खरपूस होतात, मग मुलांना खायला पण लदगा लदगा वाटत नाही आणि गरम गरमच हे खायचं, गरम असतानाच खूप छान टेस्टी लागते. आणि ट्राय करून बघा, किंवा काही ताई करत पण असतील मुलांना आवडतात म्हटल्यानंतर. आणि आता बघा ताईनो नाही म्हटलं तर एक दीड तास ना किचनच्या पुढं मी उभी होती हे करत करत, खाल्ले पोरांनी पोट भर तेवढे. बघा सगळं पीठ संपलं, तुम्हाला दाखवलं भांडं. आणि लास्टला आता मलाच एक दीड राहिलेला आहे आणि वाटीभर चटणी राहिलेली आहे. तसंही म्हटलं की नाही जेवण भाजी आहे, बटाट्याची रस्सा भाजी, चपात्या आहेत, जेवण आहे दुपारच्याला. पण हे मी पण आता तोच नाश्ता केला. तर नाही म्हटलं तर हा नाश्ता ताईनो बाराच्या दरम्यान केलेला आहे आणि माझं सुद्धा सगळं खाऊन झालेलं आहे. आणि आता बघू शकताय फक्त एक आणि थोडासा तुकडा ना राहिलेला आहे. तर बाकी आता बघा नेहमीप्रमाणे किचन उरकूनच घेते. तर खूप साऱ्या ताई गावाला गेल्या असतील, खूप साऱ्या ताईंच्या सुट्ट्या चालू असतील आणि गृहिणींना कुठंही जावा, सुट्टीला जावा नाहीतर कुठं जावा, काम हे करावंच लागतं. तर आपल्या घरी आले पाहुणे तरीसुद्धा काम असतं, आपल्या आपण कुणीकडे गेलो तरी काम असतं, माहेरी जावा कुठं जावा प्रत्येकीला कामाचं हे असतंच, ती काय सुख म्हणून नसतं. त्यातल्या त्यात माहेरी जरा तरी चार दिवसाचं सुख मिळतं, आई वडिलांच्या ह्याच्यात असतं, तर ते तेवढं सुख असतं जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंतच, नंतर तर काय त्याचाही प्रश्न उरत नाही. पण ना खूप सारे बघा आपलं गृहिणीचं म्हटलं की ना असंच असतं बघा, किती नाही म्हटलं कशालाही तुम्ही बाई लावा, तुम्ही कपड्याला बाई लावा, भांड्याला लावा किंवा काही स्वयंपाकाला, काही गोष्टी असतात त्या गृहिणीला कराव्याच लागतात. आणि सांगू का ताईनो, ही सुट्टी सुरू झाल्यापासून ना आणि आता मुलं खाती पिती आणि मोठी झालेत ना, इतका वर्ष माझी मुलं लहान होती तर मला असं इतकं लोड, खरं सांगते असं कामाचं ना असं हे होत नव्हतं, म्हणजे तनतन अशी होत नव्हती, राग चिडचिड होत नव्हता. पण आता खरं सांगते ही मोठी खाती तोंड झालेत म्हणल्यावर करायला जास्त लागतंय, पसारा जास्त पडतोय. आणि एवढ्या महिनाभरात ना मला इतकं जास्त असं म्हणजे करायचं तसाच कंटाळा नाही मी करत, मी सगळं करते, पण ना एक असं हे झालेलं इतकं भयानक असं काम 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 ना, खरंच असं वाटतं कुठेतरी पळून जावं, सोडून जावं, इतकं नको केलेलं आहे. त्यात पोरांची भांडणं तर अक्षरशः चमचा रिमोट काय तुम्हाला सांगू दे.
प्रत्येक गोष्टीवरून त्या पोरांची भांडणं असतात तिघांचीही. त्या ती भांडतेत आणि पाच आपल्याला त्या वेळेला त्रास होतो बघा, त्यांना ओरडण्यात, त्यांना हे करण्यात आपला म्हणजे आपली एनर्जी वेस्ट होते. आणि पाचव्या मिनिटाला ती सगळी एकत्र होतात आणि खेळत बसतात असं असतंय. आणि परत पाच मिनटं झाली की परत ती भांडतात, परत आपण त्यांना बडबडत राहतो, ह्याला बडबडलं की त्याला राग येतो, त्याला बडबडलं की त्याला राग येतो, आपली एनर्जी तिथं वेस्ट होते. आणि परत सहाव्या मिनिटाला पहिले पाडे पंचावन्न ती मुलं परत एकत्र खेळत बसतात. आणि असं इतकं आपल्याला मोठ्या माणसाला त्रास देतात ना. आणि शक्यतो ह्यात जर घावत असेल तर ती आई मम्मी तीच म्हणजे त्याच्या आपल्याच मागं बघा बायकांच्या हे असतं, मुलांचं म्हणा घरातलं सगळं. तसंच माझं झालेलं आहे बघा. अतिशय म्हणजे अतिशय कामाचा लोड मला इतका असा वाढलेला आहे ना, इतकं म्हणजे ना दिवसभर आता नाही म्हटलं तर ना ताईनो एक दीड वाजेपर्यंत मी ही कामं करते. तर इतर वेळी बघा ही कामं माझी सकाळी अकरापर्यंत होतात, तर आता नाही म्हटलं तर दीड दोन वाजेपर्यंत मी करते. परत दुपारी पोरांचं काहीतरी असतं, परत चार वाजता काहीतरी असतं, परत संध्याकाळी तीन चार टाईम चालू आहे. चला हा महिना मे कसा तरी काढायचा. आणि तसंही आता तेजस वीस तारखेला जाणार आहे, तरी पण अजून पंधरा दिवस आहे. ते बघा असं झाले, हाय म्हणून हे होतंय, नाही म्हणून रडू येते. ती काहीतरी म्हण आहे मला आता आठवना, तशातली गत माझी झालेली आहे. खरंच पण मला खूप जास्त वैताग दिला आहे मुलांनी. तर आता बघा ताईंनो सगळी कामं झाली, म्हणजे किचन ओटा वगैरे सगळं क्लीन झालं. आणि ही बाथरूम म्हणा, बेसिंग, सिंक ह्या गोष्टी रोजच्या रोज अशा घासल्या पुसल्याशिवाय ते एक बरं वाटत नाही जीवाला, म्हणजे असं तसंच ठेवू वाटत नाही. मग त्याच्यावर पण मी रोजचं हे करते. आणि गॅसची कपडे ना, एका ताईची मला नेहमी कमेंट येते की तू गॅसचे पुसायचे कपडे वगैरे पाय पुसण्या मशीनमध्ये टाकते का, तर नाही ताईंनो, मी ही सगळी कपडे पाय पुसण्या हाताने अशी धुते बघा, गरम पाण्यात भिजत घालते एकदम. आणि मस्तपैकी सकाळी निरमा जास्त टाकला आणि जरासं ब्रश मारला की स्वच्छ अशी ते कपडे गॅस कट्ट्याची निघतात, चिकट काही होत नाहीत. घड्याळात ताईंनो मागं बघू शकताय कंप्लीट एक वाजलाय. आणि आता मी पण फ्रेश झाले आणि सकाळी केस धुतलेले, तर आता म्हटलं चला ते केस पहिले विंचरून घ्यावे का, तर धुतलेले केस तसेच पडलेले होते, मग केससुद्धा विंचरले. आपल्यालाही वेळ देणं तेवढंच महत्त्वाचं असतं. चला मी व्हिडिओमध्ये हे सांगते फक्त, पण कुठला वेळ मिळतोय हो मला. तर आता बघितलं ना दुपारी एक दीड वाजता मी वेणी घालते, सगळं आवरलं केरलं आणि ना अशी कामं होस्तोपर्यंत कधी कधी काय होतं ना ताईंनो, मुलांना नंतर सुद्धा भूक लागते. तू आता तुम्ही म्हणताला काय बाई किती तक्रार करत्या, पण खरंच सांगते नंतर हे दुपारी दीड दोन वाजेपर्यंत माझं काम आवरते नाही आवरते तर ह्यांना भूक लागलेली असते.
चला तर बघितलं का ताईंनो घड्याळ तुम्हाला मी दाखवलं, वाजलेलं आहे घड्याळात बरोबर एक. आणि तरी पण आता काय एक वाजला, झोप येत नाही. असं ती उलट आता असं वाटायला लागलंय की त्या पोरांना ओरडण्यापेक्षा आणि त्यांच्या मागं लागण्यापेक्षा आपणच काम निवांत करायचं दिवसभर. तर अजून दुसरी मशीन कपडे खालचे राहिलेले ते लावलेलेच आहेत, ते अजून चालूच आहे. लाईट येते जाते, आज सगळं बाकी झालंय क्लीन, काही नाही. मुलांना पण आता असं जेव्हा मी करून घालते ना बघा, तर आता त्यांना अजिबात भूक लागत नाही दुपारनंतर. आता मात्र हे एवढे तीन मोठे आंबे बघा, हे सगळे आता शिजवून घेतलेले आहे. त्याचं पन्ह पन्ह तर काय साधं सोपं आहे, फक्त हे आंबे आता कुकरमधनं बघा एक तीन शिट्ट्या घालून काढून असे शिजलेले, तर ह्याच्यावरचं साल फक्त काढायचं, ह्यातला गर सगळा काढून घ्यायचा, मिक्सरच्या भांड्यात पाणी थंड घालून फिरवायचा, वरून साखर घाला नाही तर गूळ घाला किंवा साखर ह्याच्यातच विरघळा, कसं काही पण घाला आवडीनुसार, गोड असं हो आंबट गोड लागेपर्यंत. थोडीशी वेलची पावडर आणि सुंठ वेलची माझ्याकडे मिक्सच आहे ती सगळी पावडर मी टाकते. थोडंसं चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि एक नंबर पन्ह होतं दिवसभर. आता बघा पेले मात्र परत एकदा पडते, त्याचा काय प्रश्नच नाही. तर आता ते पन्ह पण मी करून घेते बघा, त्याच्यासाठी बर्फ पण ठेवलेला तांब्या भरून करत तो काढून ठेवलाय आणि बघू. आणि ते पण पिक्के आंबे आहेत, त्याचं दुपारी एकदा त्या मुलांना मी हे करून देईन मँगो ज्यूस. आंब्याचा रस काय पोरं करून देना झाले ती बिलकुल पण नकोच म्हणते ती, आंब्याचा रस नको, आंब्याचा रस नको, आंबाच खायचा आहे म्हणून आंब्याचा रस काही होईना झाले. मला वाटतं अक्षय तृतीयालाच आंब्याचा रस होईल, त्या दिवशी करावाच लागतो ना अक्षय तृतीयाला, मग त्याच दिवशी होणार आहे. तोपर्यंत माझा काय आंब्याचा रस होत नाही बघा, तोपर्यंत हाय पण प्यायचं चाललंय आपलं, पिऊ दे, आवडतंय पण सगळ्यांना. आणि कैऱ्या वगैरे आहेत पण आता घरात, म्हणून मग प्या, कुणाला प्यायचं आहे त्यांनी दिवसभर पित राहतात हे पन्ह केलं की. आणि चांगलं पण असतं पण आंबा म्हणजे शरीरातला थंडावा खरंच कमी होतं. आपण आंबा शिजवून घेतो ना त्याच्यामुळं त्यातलं बरंच हे होतं, पन्ह पिलेलं शरीराला खरंच खूप चांगलं असतं. आता उसाचा रस तर इथं कुठं नाहीच आहे आमच्या इथं समोर, पण उसाचा रस काय रोज आणून परवडत नाही आपल्याला. सत्तर रुपये लिटर उसाचा रस आहे आणि आणला तरी एक एक ग्लास दिला तरी त्यांना समाधान होत नाही. पोरांचं शेवटी तसंच असतं बघा, नाही होत. त्याच्यामुळे मग हे आपलं ही सगळ्यात बेस्ट ऑप्शन पोरांना दिवसभर. मोठं पातेलं होणार आहे का तर आंबट आंबा आहे हा, आणि गर भरपूर निघलाय बघा, एकदम शिजलाय ना तर जाड सालीचा असा होता, त्याच्यामुळं गर भरपूर निघतोय बघा ह्यातनं. त्याच्यामुळं पाहिजे एवढा पातळ आपण करू शकतो, म्हणजे एक टेस्ट लागेपर्यंत असं. तर आता बघा सुरीनं पण काय करायची गरज नाही, मी असं हातानंच त्याचा गर काढून घेतलाय. शिजवायचा चांगला मऊ, मग त्याचं कसपट असं केसर राहिल्यागत काय राहत नाही. चला तर आता पुन्हा करून घेते आणि तेही दाखवते दुपारी आणि काय केलं. मला वाटतं हाच व्हिडिओ आता खूप मोठा झाला असेल, आता बोलते तर तीन चार मिनिटं झाली, त्याच्यामुळं असेल तर काय दाखवते, नसेल तर व्हिडिओचा एक.
तर बघा गर असा पन्ह्याचा म्हणजे आंब्याचा केलेला आहे आणि साखर वतलेली सांडली ती पण. ताईंनो सांगते, जेवढी साखर मला सात ते आठ महिने जाते ना तेवढी या महिन्यात माझे आंबे जसे सुरू झालेत, आईस्क्रीम जसं घरात बनवायला सुरुवात केली तेवढी साखर मला एक महिन्याला लागायला लागल्या. मलाच विशेष वाटतंय की किती साखर, एकतर मी एकटी चहा पिते, त्यात एक चमचाच माझी साखर असते सकाळची आणि बाकी ना पाच किलो साखर माझी तीन ते चार महिने आमच्या साखरेचं काहीच नसतं, फक्त शिरा कधी केला, खीर कधी केली तरच ते साखरेचं बघा ही होतं, नाहीतर ना अशी भयानक आता साखर लागायला लागले. आज माझी साखर त्याच दिवशी मी पाच किलो काहीतरी साखर आणलेली संपली, तर इतकं साखरेचं प प्रमाण म्हणजे आता हे होतंच आणि मुलांना तर तेवढं उन्हाळभर लागणारच की नाही म्हणून कसं चालणार नाही सगळं करून. तर अशा पद्धतीने बघा पन्ह केलं. आणि काही ताईंना सांगायचं होतं की तुम्ही खूप छान ताईंना कमेंट करता, इतके सुंदर ना, का तर आजूबाजूचे सगळेजण इथले माझे आता जवळजवळ बऱ्यापैकी आमच्या गावात सगळ्यांना माहीत झालेला आहे व्हिडिओ मी करते आणि खूप जण बघतात आणि कमेंट विषय विशेष करून मला आवर्जून समोरासमोर भेटले की सांगतात की तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट खरंच खूप सुंदर असतात, म्हणजे वाचण्याजोगे असतात किंवा मोठ्या ताई तुझ्याबरोबरची जी कोणी आहेत ना कमेंट खूप छान करतात आणि मी पण तसंच दाखवण्याचा प्रयत्न करते. का तर म्हणजे माझ्या ह्याला कधीच व्हिडिओमध्ये मी उलटं सुलटं काही असं काही दाखवण्याचं दुसरं काही प्रश्न येत नाही, मी कधी कुठलं भाष्य करतच नाही, कुठ माझ्या कामाव्यतिरिक्त माझ्या व्हिडिओमध्ये मी कुठलंच भाष्य आजपर्यंत केलेलं नाही, ना कुणाबद्दल न चांगलं ना कोणाबद्दल वाईट. त्याच्यामुळे खूप छान तुम्ही कमेंट करता आणि सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि व्हिडिओ इथंच संप.